मुरादपूर येथील पातीचीवाडीतील ग्रामस्थांचा राष्ट्रवादीत प्रवेश. जिथे शेखर सर तोच आमचा पक्ष असं ग्रामस्थांचा निर्धार. सावर्डा येथील ऑफिसमध्ये घेतलं पक्षप्रवेश. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या फुरुस विद्यालयात पॅरिस ऑलिम्पिक डिस्प्लेचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून विविध खेळ करण्यासाठी करण्यात आलं. चिपळूणातील सावकारी प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घातले लक्ष. कुलकर्णी यांनी लक्ष घातलेलं आहे या प्रकरणामध्ये, कारण सावकारी जोरात वाढत चाललेली आहे, अनेकांचे धाबे दणाणलेत. शिवसेनेचे शहर प्रमुख शशिकांत मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कांस्य थाळी शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून अर्थ विभागाचा आक्षेप घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारची बहुचर्चित मुख्यमंत्री योजना आधीच महाराष्ट्रावर सात लाख कोटीचं कर्ज असल्यामुळे लाडकी बहीण योजना संकटात आहे असा अर्थ विभागाचे आक्षेप घेतलेला आहे. रत्नागिरी जिल्हा बँकेने तीस टक्के लाभांश डिव्हिडंड जाहीर केलेला आहे आपल्या सभासदांना. आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी यूट्यूब चॅनेल, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कमी दरात कमी खर्चामध्ये तुम्हाला व्यवसायाची जाहिरात करायला मिळते, याचा लाभ जरूर घ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून.